या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी मिळून एक असा कायदा निर्माण करावा की जेणेकरून महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना कुठंतरी सुरक्षा कवच निर्माण व्हावं, की जेणेकरून त्यांची कुणी हॅरॅसमेंट करणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय मी आज घेऊन आलेलो आहे. कारण आज गेली सहा महिने झालं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण, जातीय वातावरण गढूळ गढूळ झालेलं आहे, उचंबळून यायला लागलेलं आहे. पुन्हा आंदोलन, पुन्हा मोर्चा, पुन्हा उपोषण, काय चाललंय? कोण आहे या मागचा सूत्रधार? हे खरं तर शोधलं पाहिजे. पण आता कुणाला शोधायचं हो, कुणाला शोधायचं? यांची डिनर डिप्लोमेसी, यांचं आतलं राजकारण वेगळं, पडद्याच्या मागचं राजकारण वेगळं, पडद्यावरचं बाहेरचं राजकारण वेगळं. एकीकडं अजितदादा म्हणतात मला घरातलेच लोक साथ देत नाही, सुप्रियाताई म्हणतात आमचं घर फुटलं नाही. काय चाललंय? म्हणजे आमच्या जब्बार पटेलांच्या चित्रपटामधला पत्रकार शेवटी वेडा होतो, निळूभाऊनी काम केले बघा त्या चित्रपटामध्ये. तशीच परिस्थिती निर्माण झाली. हे आमचं डोकंच काम करत नाही. सकाळी टीका झालेली असते, संध्याकाळी पवारसाहेब सागर बंगल्यावर जेवायला. <laughs> म्हणजे खरंच म्हणजे हे अतिशय राजकारण हे आपल्या अकलेच्या पलीकडला हा विषय आहे. आणि त्यामुळंच कुठंतरी सगळ्या राजकीय बंधूंना माझी विनंती आहे की कृपा करून कृपा करून कृपा करून कृपा करून कृपा करून या ब्राह्मण समाजाला काहीतरी सुरक्षा कवच निर्माण करा. बाकी तुमचे आंदोलनं, तुमचे आरक्षणं, तुमचं ओबीसीमध्ये तुमचं मराठा आरक्षण वेगळं, याच्याशी या समाजाला काहीही देणं घेणं नाही. कारण हा समाज आपापल्याच वर्तुळात हम दो हमारे दो मध्ये सुखी असतो. तो फार समाधानी समाज आहे. याला जगाशी काही देणं घेणं नाही. रोज सकाळी सहाला ऑफिसला जाणे आणि संध्याकाळी नऊला घरी येणे, त्याला बाहेरच्या जगाचा संबंध येत नाही आणि तो लुडबुडसुद्धा करत नाही. आणि टीका करायची तर हिंमत ब्राह्मण समाज कधीच करणार नाही. त्यामुळे ब्राह्मणांचा उपद्रव, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मण समाजाला एक सॉफ्ट कॉर्नर आहे बरं का. तुम्हाला भीती दाखवायची असेल तर ब्राह्मण समाज, तुम्हाला जोरात बोलायचं असेल तर ब्राह्मण समाज, तुम्हाला काय हॅरेसमेंट करायची असेल तर ब्राह्मण समाज. एक सॉफ्ट कॉर्नर. ब्राह्मण समाजाला भीती घालणं फार काही अवघड नाही, सहज. अवघड आहे हे, अवघड आहे.
कुठंतरी कसं आहे, हा इतका भित्रा समाज आहे की तो समाज आज जाहीरपणे जाहीरपणे आमच्याजवळ व्यक्त करतोय. कदाचित तो या नेत्यांपर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून तो आमच्याशी बोलतोय किंवा तुम्ही तरी काहीतरी आता तुम्ही आता एवढं या राजकीय क्षेत्रात काम करता, गेली चाळीस वर्ष झाली, तुमचे संबंध आहेत, तुमचे मित्र आहेत, आता ते आमचे संबंध आम्ही जपलेले आहेत. अशी शेलार साहेबांशी माझे फार चांगला परिचय आहे, म्हणजे अनेक राजकीय नेत्यांशी फार चांगला परिचय आहे. आमचे संजय बनसोडे मंत्री महाराष्ट्राचे, ते तर माझे क्लासमेट आहेत. आमच्या समोर हा लोणावर फिरणारा मुलगा आज लाल दिव्याच्या गाडीत फिरतो, आम्हाला आनंद वाटतो. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, परवा माझ्या घरी हाच संजय बनसोडे या ब्राह्मणाच्या घरी पुरणपोळी खायला आले होते. अहो हे मैत्री आम्ही जपली, आमच्याकडे कोणताही जातीवाद नाही हो. हे तुम्ही का आमच्या मागं हे जातीवादाचं भूत लावलेलं आहे? आणि हे उगाचच ब्राह्मण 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 शिव्या लाखोळी मारून कापू का काय चाललंय टाकून टाकू काय, म्हणजे सामान्य माणूस परेशान आहे. म्हणून मी हा एक गंभीर विषय आज तुमच्यासमोर घेतलेला आहे. कृपा करून याचं समाजाच्या नेत्यांनी, म्हणजे ब्राह्मण समाजाचे काही मोठे मोठे नेते आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्यांनी काही गैरसमज करून घेऊ नये की हा कोण बोलणार, की आम्हाला आरक्षण नको म्हणणारा, तर त्यांचीसुद्धा मी माफी मागतो. व फक्त हे माझं मत व्यक्त केलं आहे की आम्हाला नको आरक्षण, द्या संरक्षण. हे फार महत्त्वाचा विषय मी आज बोललो, कारण आज शहरातल्या लोकांना हे नाही जाणवत जास्त, पण जे छोटी छोटी गावं आहेत, ज्या ठिकाणी एक दोन घरं आहेत त्या ठिकाणी, आता मला तर काल एक फोन आला, अहो म्हणले कसं म्हणले बामण नको, आता पुन्हा ब्राह्मण बामण आलं बरं का, माफ करा, हे ब्राह्मण नको ब्राह्मण नको कसे म्हणतायत. अहो काय म्हणले, उद्या ह्यांचा मोठा नेता जर ॲडमिट झाला, I C यूमध्ये गेला तर महामृत्युंजय करायला ब्राह्मणच पाहिजे ना. अरे बापरे, माझ्या डोक्यात प्रकाश पडला, अरे हा काय बोलतोय. तर तेच सांगितलं मला की मोठा नेता गेला की घोषणा होते की प्रत्येक गावात महामृत्युंजय जप सुरू करा. आणि महामृत्युंजय जप करायला ब्राह्मणांची उपस्थिती पाहिजे ना तिथं. मग तुम्ही जर ब्राह्मणच नामशेष केले तर तुमचा महामृत्युंजय जप कोण करणार आहे? बरोबर आहे का नाही? तुमचा तुमची जन्मपत्रिका आहे तो ब्राह्मण बनवतो, तुमचं लग्नही तो बनवतो, तुमचं पिंडदानही तो करतो, तुमचा चौदावा तो जीव घालतो, आणि तुमच्यासाठी महामृत्युंजय जप सुद्धा ब्राह्मणच करतो. मग ब्राह्मणाशी द्वेष का करता मित्रांनो?
नका करू. म्हणून हात जोडून या महाराष्ट्राच्या सरकारला माझी विनंती आहे की देश पातळीवर जे व्हायचे ते होईल, पण या कमीत कमी महाराष्ट्रासाठी तरी तुम्ही कमीत कमी जिथं तीन टक्के ब्राह्मण आहे त्यांच्यासाठी तरी एखादा असा ब्राह्मण सुरक्षा कवच नावाचा एखादा कायदा अस्तित्वात आणा. फडणवीस साहेब, फार मोठे उपकार होतील तुमचे या महाराष्ट्रावर. तुम्ही परवाच टीव्हीत सांगितलेले की माझा महाराष्ट्रासाठी माझा शब्द अंतिम असतो, मला विचारल्याशिवाय महाराष्ट्रात काही घडू शकत नाही. माझं दिल्लीत तेवढं वजन आहे, तुमचं वजन खर्च करा. लोक जातीसाठी उपोषण करतायत. हा जरांगे महिना महिना पंधरा पंधरा दिवस उपाशी राहतोय. लोक जातीसाठी माती खायला लागलेले आहेत. तुम्ही जातीसाठी फक्त एक कायदा करा, आम्हाला आनंद होईल की आमचा एक गृहमंत्र्याने आमच्यासाठी एवढं केलं. हे सगळ्यात मोठं काम देवेंद्रजी तुमच्या हातनं होणार. काहीतरी एक असा कायदा करा की जेणेकरून आमच्या मनात जी वाटणारी भीती आहे ती भीती दूर होईल आणि आम्ही ताठ मानानं त्याला सांगू, बाबानो तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका, आमच्याकडे पण एक कायदा आहे. कदाचित लहान तोंडी मोठा घास बी घेतलेला असेल. मी सर्वांची, सर्व राजकीय नेत्यांशी, सर्व समाजातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची माफी मागून मी माझे विधान करतोय. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला पटलं, तुम्हाला आवडलं, तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात असं जर तुम्हाला वाटलं तर आपलं ठरलंच आहे ना, एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आपलं स्टेटसला ठेवा आणि माझ्या चॅनलला असाच भरभरून आशीर्वाद द्या की जेणेकरून आपल्या म्हणजे फक्त ब्राह्मण समाजाचे नाही, समाजाचे प्रश्न, सर्व समाजाचे प्रश्न, सर्वच समाजाचे, आता मी प्रत्येक समाजात मी डोकावतोय. मुस्लिम समाजाचे काय प्रश्न आहेत, लिंगायत समाजाचे काय प्रश्न आहेत, मराठ्याच्या प्रश्नावर खूप बोलणं झालेलं चालूच आहे, ते आपण बोलू. मारवाडी समाजाचे प्रश्न, अहो जहां ना जाए बैलगाडी वहां जाए मारवाडी. मारवाडी समाज हा असा आहे की ज्याचा आदर्श या सर्व समाजाने, ब्राह्मणच नाही सर्व समाजाने घेतला पाहिजे. एका ग्रामीण भागामध्ये तो समाज जातो, किरायचं दुकान घेतो, चार पाच वर्षात मोठी बिल्डिंग टोलेजंग उभी करतो आणि पूर्ण गाव त्यांच्याकडे बघतं, ते बघा मारवाड्याची बिल्डिंग. का? त्याची मेहनत, त्याचे कष्ट. अहो सायकलवरून तो किराणाचं सामान आणतो, गावात भरतो, सगळ्यांची सेवा करतो, सगळ्यांना किराणा, बरं नुसता किराणा देतोच नाही, किराणा फुकट फुकट नाही, कमीत कमी उधार तरी देतो. फुकट तर दानधर्म करतो तो समाज. सर्वात अन्नदान करणारा जर कोणता समाज असेल तर हा मारवाडी समाज आहे, जैन समाज आहे. हे समाज अन्नदान करण्यामध्ये फार अग्रेसर आहेत. आमच्या लातूरला आमचे गोविंदभाऊ पारिक नावाचे आमचे मित्र आहेत की शंभर डबे मेडिकल हॉस्पिटलला तिथं मिळ तिथं गोविंदभाऊ विचारत नाहीत.
की तू कोणत्या जातीचा आहेस, हॉस्पिटलमध्ये आलेला आहेस ना, तू ऍडमिट आहेस ना, हा घे डबा, जेवण कर. कुठे इथं कुठं आला जातीवाद? बरोबर आहे का नाही? हा समाज ज्यावेळेस अन्नदान करतो त्यास विचारत नाही तू कोणत्या जातीचा आहेस. अरे आलाय त्या बिचाराला खाऊ घाल. मग रोज शंभर डबे डेली हे चालू आहे, अद्यावत यज्ञ चालू आहे. त्यांनी मला कालच फोनवर सांगितलं की दररोज शंभर डबे इथल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये जातात आणि गोरगरिबांना, जे भुके आहे, जे गरीब आहे, ज्यांना घरून डबा येऊ शकत नाही, आज पेशंट आहेत त्यांना डबा मिळतो, त्या ठिकाणी जातीवाद नाही. आमचे मित्र मकरंदजी अनासपुरे साहेब, नाना पाटेकर साहेब यांनी काय केलं? अहो वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या माझ्या माता बहिणी ज्यावेळेस विधवा म्हणून त्यांच्या समोर बसल्या त्यावेळेस नानाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, मकरंद अनासपुरेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी ठरवलं, अरे काहीतरी यांच्यासाठी आपण केलं पाहिजे. या दोघांनी मिळून आपल्या स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या हक्काच्या पैशातून दहा दहा हजाराचे चेक उभे केले आणि या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना ते दिले. त्यावेळेस कुठं होता जातीवाद?